श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दहा मे शुक्रवारी अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला कावळ्याला ही वस्तू आहे तर ती आपल्या दारापुढे त्याला खायला घालायची आहे. त्यामुळे आपला जो काही पितृदोष आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होणार आहे. खूप असा प्रभावी हा उपाय आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तसेच अक्षय तृतीयेला गुरुग्रह अस्त असो व उगवता असो या काळात पूर्वजनासाठी दान, पूजा, जप इत्यादी केल्याने माणसाला हजारपट चांगले फळ मिळते. या विषयाचे वर्णन अधिक धार्मिक ग्रंथ पुस्तकामध्ये देखील आहे. अक्षय तृतीया ही एक विशेष तिथी आहे ज्यात पितरांसाठी कार्य केले जाते. प्रदोष, पितृ अमावस्या, अक्षय तृतीया इत्यादी काही तिथींना पूर्वजांचे पूजन कार्य केल्याने देवता प्रसन्न होतात. या काळात पितरांचा जप, तपस्या, दान, उपासना इत्यादी केल्याने माणसाला स्वर्गात स्थान मिळत असते. बघा, अक्षय तृतीयेला पूजेचे विशेष असे महत्त्व सांगण्यात आले आहे. म्हणजे हिंदू धर्मात या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. अक्षय तृतीयेला कोणतेही शुभ कार्य किंवा पूजा केल्याने त्याचे फळ अक्षयच असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कार्य अक्षय राहते, जे कधीही क्षय होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आपला पितृदोष हा संपूर्णपणे नष्ट करायचा असेल तर आपल्याला या दिवशी, ह्या शुभ दिवशी कावळ्याला ही वस्तू आहे तर ती आपल्याला खाऊ घालायची आहे. अक्षय तृतीया हा पितरांचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ भोजनाचा नैवेद्य दाखविला जातो. पितरांच्या सर्व कार्यामध्ये कावळ्याला विशेष असे महत्त्व आहे. कावळ्याच्या रूपात पितृ आपला कौल देतात अशी हिंदू धर्मात मान्यता आहे. त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी कावळ्याला हा पदार्थ आपल्याला खाऊ घालायचा आहे. आपली पित्र कावळ्याच्या रूपामध्ये येतील आणि ही एक वस्तू ती ग्रहण करतील. त्यामुळे आपले पित्र हे शांत आणि तृप्त होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जे काही दुःख आहे, जो काही आपल्याला पितृदोष लागलेला आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होईल. बघा, पितृदोष लागल्यावर आपल्याला भरपूर अशा समस्या, अडचणी, संकटांना सामोरे जावे लागते. आपल्या घरामध्ये कोणतंही कार्य हे व्यवस्थित पार पडत नाही. आपल्या मुलांच्या लग्नासंदर्भात भरपूर अशा अडचणी, समस्या निर्माण होतात. घरामध्ये सततचे भांडणे, वादविवाद हे सतत होत असतात. घरामध्ये अशांतता असते. आपण अनेकदा आपल्याकडे भरपूर पैसा असतो पण घरामध्ये सुख शांती नसते. कर्जाचे डोंगर वाढू लागते, कर्ज फेडायचे नाव घेत नाही, म्हणून अनेकदा मानसिक तणावसुद्धा निर्माण होतो आणि जी व्यक्ती डिप्रेशनमध्ये देखील जात असते. तसेच घरामध्ये संतान सुख प्राप्त होत नाही, कारण कित्येक वेळा आपण पाहतो की पितृदोषामुळे काही व्यक्तींना मुलं होत नाही किंवा जर ती मुलं झाली तर ती व्यंग होतात. अशा भरपूर समस्या या होत असतात. म्हणजे याला कारणीभूत फक्त पितृदोष असतो. तर बघा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशीच अवश्य करायचा आहे. तर या दिवशी बघा, आपण सर्वांनी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपलं जे अंगण आहे तर ते स्वच्छ झाडून काढायचं आहे. आपली फरशी आहे तर ती पुसून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपला उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे करून घ्यायचं आहे. तसेच आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आपण आपली देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. तुळशी माता आहे तर तिची देखील आपण पूजा वगैरे करून घ्यायची आहे. हे सर्व लवकरात लवकर आपल्याला करायचं आहे, कारण आपल्याला आपल्या पितरांना नैवेद्य हा लवकरात लवकर करायचा आहे. म्हणजे बाराच्या आतमध्ये आपल्याला त्यांना नैवेद्य करायचा आहे. आपल्या पितृंच्यासाठी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत, तर हे आपल्याला सकाळीच करायचे आहेत, म्हणजे बाराच्या आतमध्येच आपल्याला हे सर्व करायचे आहेत. तसेच बघा, पिंपळाचं झाड तर इथे देखील पितरांचं स्थान असतं, म्हणून आपण या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या तिथे देखील एक दिवा लावायचा आहे. म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी जाऊ शकता किंवा संध्याकाळी, परंतु तुम्हाला जाता वेळेस एक एक तांब्याभरून पाणी न्यायचं आहे आणि ते देखील पिंपळाला तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि मग तुम्हाला तिथे एक दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर बघा, कुत्रा जर तुमच्याकडे असेल तर कुत्र्याला देखील तुम्ही एक भाकरी आहे तर ती खाऊ घालायची आहे. ती मोहरीचं तेल त्या भाकरीला लावायचं आहे आणि ती एक भाकरी देखील तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. यामुळे देखील आपला पितृदोष हा कमी कमीत कमी होत असतो. आणि बघा, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कुत्र्याला रोज देखील भाकरी खाऊ घालायची आहे, कारण मुक्या प्राण्यांना खाऊ दिल्याने आपले जे काही दोष असतात, अडचणी असतात त्या देखील दूर होत असतात. तसेच बघा, उन्हाळा खूप कडक चालू झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पक्ष्यांच्यासाठी थोडंसं दाणे दाणे वगैरे तुम्हाला ठेवायचे आहेत किंवा थोडंसं एका भांड्यामध्ये पाणी देखील तुम्ही तुमच्या छतावरती किंवा तुमचं जर अंगण असेल तर तिथे देखील तुम्ही ठेवू शकता. तर बघा, आता आपल्याला जो उपाय करायचा आहे म्हणजे आपल्याला आपल्या पितरांच्यासाठी एक दिवा लावायचा आहे. तर बघा, आपल्या किचनमध्ये दक्षिण दिशेलाच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं, एक पाट पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती आपल्याला थोडेसे तांदळाची रास काढायची आहे आणि मग आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. म्हणजे मातीचा दिवा आपल्याला लागणार आहे, पितळेचा वगैरे कोणताही दिवा घ्यायचा नाही, मातीचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जोडवा टाकायचे आहे आणि मोहरीचं तेल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे समजा मोहरीचं तेल नसेल तरच मग तुम्ही तुम्ही जो तेल वापरत असाल दिव्याला तो त्याच्यामध्ये वापर करायचा आहे, परंतु जर मोहरीचं तेल असेल तर तो अवश्य तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. आणि तो दिवा आहे तर तो तुम्हाला पाटावरती ज्याच्यावरती तांदूळ ठेवलेला आहे त्याच्यावरती तो दिवा ठेवायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याची वात आहे तर ती दक्षिण दिशेलाच असायला हवी. इतर वेळेस आपण कधीही दिव्याची वात दक्षिण दिशेला करत नाही, परंतु हा दिवा आपण पितरांसाठी लावत आहोत, त्यामुळे आपल्याला ही वात आहे तर ती दक्षिण दिशेलाच लावायची आहे. आणि मग त्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि मग आपण हात जोडायचे आहेत आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचा आहे किंवा तुम्ही पितृस्तोत्र हे देखील पठण करू शकता. तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही बोलायचं आहे. आणि मग याच्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांना स्मरण करायचं आहे आणि मग तुम्हाला बोलायचं आहे की हे पितृदेवा, आमच्याकडनं न कळत काही जर चुकी भूल झाली असेल, आम्ही तुम्हाला कधी विसरलो असाल तर तुम्ही आम्हाला माफ करा आणि आमचे जे काही आमच्यावरती संकटे, अडचणी, ज्या काही समस्या आहेत, जो काही आम्हाला पितृदोष लागलेला आहे तर तो दूर करा. अशा प्रकारे तुम्हाला मनापासून असं बोलायचं आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे. आणि तो दिवा आहे तर तो तसाच तुम्हाला पूर्ण दिवस पेटलेलाच ठेवायचा आहे. म्हणजे जर त्याच्यामधील तेल कमी झाला तर थोडा तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला कावळ्याला हा नैवेद्य करायचा आहे. तर बघा आपण एका थोडंसं तांदूळ आहे तर त्याचा आपल्याला भात बनवायचा आहे. भात तयार झाल्यानंतर तो एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर बघा तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर त्या पानावरती तुम्हाला हा भात आहे तर तो ठेवायचा आहे किंवा जर तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर पत्रावली असेल तर त्या पत्रावलीमध्ये देखील चालेल किंवा हे दोन्ही नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही ताटामध्ये ठेवला तरी देखील चालेल. आणि मग त्या भातावरती तुम्हाला थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे, म्हणजे खडीसाखरेचा थोडासा तुकडा त्या भातावरती तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हे ताट आहे तर ते तुम्हाला तुमच्या छतावरती न्यायचं आहे आणि तिथे ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे छत नसेल तर मग तुम्ही तुमच्या समोर अंगण असेल तर अंगणामध्ये देखील तुम्ही हे ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरं एक काम करायचं आहे, म्हणजे एका वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची आहे आणि हे साखरेचं पाणी देखील तुम्हाला तुमच्या पितृंसाठी म्हणजे कावळ्याला हे आपल्याला ठेवायचं आहे, कावळ्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला हा भात कावळ्याला ठेवायचा आहे आणि ते साखरेचं पाणी आहे ते देखील. तर बघा कावळा येईल आणि तो भात खाईल आणि साखरेचं पाणी पिईल आणि यामुळे बघा आपले पितृ आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपला जो पितृदोष आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होईल. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी कावळ्याला ही वस्तू आहे तर ती आपल्या दारापुढे आपल्याला ठेवायची आहे, ज्यामुळे आपला पितृदोष आहे म्हणजे पितृदोष हा तीन पिढ्यांचा देखील लागलेला असतो, तर हा पितृदोष संपूर्णपणे नष्ट होईल. खूप साधा आणि सोपा उपाय आहे. फक्त तुम्ही हा उपाय करता वेळेस देखील तुम्हाला हे जे पदार्थ आपण कावळ्याला खाऊ घालणार आहोत तर ते लवकरात लवकर आपल्याला करायचे आहेत, म्हणजे उशीर करता कामा नये. तर आपल्याला बाराच्या आतमध्ये त्यांना नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, कारण जर आपण उशिरा नैवेद्य त्यांना दाखवला तर मग ते तो घास आहे तर तो खाणार नाही आणि त्यामुळे आपल्याला पितृदोष हा ला लागलेला आहे तर तो तसाच राहील. त्यामुळे आपण घाई करायची आहे आणि सकाळी सकाळी स्वयंपाकाला लागायचं आहे. आणि याच्यानंतर बघा, तुम्ही पुरणपोळीचं नैवेद्य केलेलं असेल किंवा श्रीखंडपुरीचं किंवा तुम्ही खीर बनवलेली असेल तर तिचं देखील नैवेद्य तुम्हाला कावळ्यांना खाऊ घालायचं आहे. कारण बघा, अक्षय तृतीया आहे तर या दिवशी आपण काही ना काही गोडधोड बनवत असतो तर त्याचा देखील नैवेद्य तुम्हाला कावळ्याला खाऊ घालायचा आहे. जर पुरणपोळी असेल तर तिचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि ते देखील तुम्ही एका डिशमध्ये कावळ्याला खाऊ घालायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.